Patil BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे <clears throat> विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्र सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट ठरलेली, म्हणजे महाराष्ट्र सरकारला सत्तेवर आणणारी गेम चेंजर योजना ठरणे ठरलेली लाडकी बहीण योजना ही सध्या आता बंद पडण्याच्या मार्गावरती आहे. महाराष्ट्रातले महायुतीचे जे सत्तेतले मंत्री आहेत हे मंत्री देखील आता उघड उघड बोलून दाखवू लागलेले आहेत की ह्या योजनेमुळे सरकारी तिजोरीवरती ताण पडतोय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना. चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र सरकारला म्हणजेच महायुतीला सत्तेवरती येण्यासाठी गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजना ही आता सरकारच्याच डोळ्यात खोकू लागलेली आहे. या लाडक्या बहीण योजनेला जवळपास वर्षाला शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागतायत. आणि बघा, त्याच्यामध्ये अनेक वेळा पडताळणी केली, कुठं काय केली, ज्या त्यातल्या बऱ्याचशा महिला ह्या कमी केलेल्या आहेत, तरी देखील वर्षाला शेहेचाळीस हजार कोटी रुपये सरकारला या लाडक्या बहिणींना द्यावे लागत आहेत. आता विधानसभा निवडणुकीच्या अगोदर बघा, लोकसभेला फटका बसल्यानंतर महायुती सरकारनं पुन्हा विधानसभेला लाडकी बहीण योजना आणली. जशी आता मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा योजना आहे, त्याच्या धर्तीवरती ही लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने आणली. एकनाथ शिंदे यांनी या योजनेचं उद्घाटन केलं, ही योजना आणली आणि यामध्ये तब्बल शेहेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना एका वर्षाला वाटावे लागत आहेत. त्यामुळं सरकारचं बजेटच कोलमडून गेलेलं आहे. आता सरकार सत्तेवरती आल्यापासून दोन तीन हप्ते जेमतेम दिले मेटाकुटीला येऊन, परंतु आता महाराष्ट्र सरकारमधले जे मंत्री महोदय आहेत तेच आता या गोष्टीवरती उघड उघड बोलू लागलेले आहेत की लाडक्या बहिणीमुळं महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवरती मोठ्या प्रमाणामध्ये ताण येतोय आणि सरकारकडे पैसा शिल्लक राहिलेला नाही. आता ज्या योजना पूर्ण करायच्या आहेत या योजनेसाठी पैसेच जर नाहीत तर लाडकी बहीण योजना नुसती चालू ठेवून करायचं काय, अशी समस्या आता मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांची झाली आहे. पाठीमागच्या काळामध्ये बघितलं आपण, एस सी आणि एस टी समाजाचे विभागाचे पैसे अजित पवार हे अर्थमंत्री अजित पवारांनी लाडक्या बहिणीकडे वळवले. त्यावेळेस संजय शिरसाट यांनी देखील थया थयाट केला होता. त्याचबरोबर जे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जे प्रताप सरनाईक आहेत यांनी देखील निधीवरून टीका टिप्पणी केली होती. तर आता खुद्द अजित पवार यांच्या पक्षाचे दत्तात्रय भरणे हे मंत्री देखील लाडक्या बहीण योजनेला जो निधी वाटला जातोय त्यावरती उघड उघड त्यांनी देखील टिप्पणी केलेली आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवरती मोठ्या प्रमाणामध्ये ताण येत आहे आणि ही योजना बंद केलेलीच बरं, अशा आशयाचा रोख हा दत्तात्रय भरणे यांचा या योजनेकडे होता. तर याला समर्थन म्हणून याच पक्षाचे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील याला दुजोरा दिलेला आहे. त्यांनी देखील असं सांगितलेलं आहे की ही योजना म्हणजे सरकारला डोकंदुखी ठरलेली आहे आणि वर्षाला शेहेचाळीस हजार कोटी रुपये जर या लाडक्या बहिणींना वाटावे लागत असतील तर याच्यामध्ये अनेक विविध योजना पूर्ण झाल्या असत्या, लोकांना उपयोगी येणाऱ्या ज्या काही गरजा गोष्टी आहेत त्या करता आल्या असत्या. परंतु एक सगळ्यात मोठं दुःख या सरकारचं असं आहे, कुठलं जरी योजना मंजूर केली, कामं मंजूर केली तर त्या दहा टक्के बारा टक्के हिस्सा हा हे मंत्री महोदय घेत असतात. आणि लाडकी बहीण एकमेव अशी योजना आहे की याच्यामध्ये सरकारला एक रुपया भेटत नाही. ज्या महिलांना पैसे पंधराशे रुपये पाठवायचे ते ते पंधराशे प्रमाणेच पाठवले जात आहेत. परंतु ह्याच्यामध्ये आता समजा जर चाळीस हजार कोटीची जर योजना एखादी सरकारने उभी केली असती तर त्या दहा टक्के म्हणलं तर सरकारला जवळपास हजार दोन तीन हजार कोटी रुपये ह्याच्या मंत्र्या संत्र्यांना मिळाले असते त्याच्यामध्ये. म्हणजे अगदी बघा, हा निधी अर्थ विभाग टाकतो, अर्थ विभाग चार पाच टक्के घेत असेल, त्यानंतर तालुक्याला आला, तालुक्याचा आमदार दहा टक्के घेत असेल, पुन्हा अधिकारी दोन तीन टक्के घेतोय, दोन पाच टक्के, पुन्हा ठेकेदाराला काय मिळतंय, बाकी इतरांना वाटायला. म्हणजे हा शेहेचाळीस हजार कोटीचा जो विकास निधी होता तो अगदी वीस हजार कोटीवरचीच कामं झाली असती आणि इतर पैसे सगळे या अधिकारी, पुढारी, ठेकेदार यांच्या घशात गेले असते. परंतु ही योजना अशी आहे की याच्यामधून एक रुपयाही सरकारला भेटत नाही, तसंच सरकारच्या कोणी आमदार, मंत्री, ठेकेदार यांना भेटत नाही. त्याच्यामुळे आता ही योजना खरं पाहता डोकेदुखी सरकारची ठरलेली आहे. त्याच्यामुळे सरकार आता ही योजना बंद करण्याच्या मार्गावरती आहे. लवकरात लवकर ही योजना कशी बंद होईल याकडे सरकार गांभीर्याने लक्ष देत आहे. त्यामुळेच अशा काही मंत्र्यांचं आता विधान आपल्याला समोर येताना दिसून येत आहे. म्हणजे जसं बाबा आता दत्तात्रय भरणे यांनी जे सांगितलं की बाबा ही योजनेमुळं विकास कामांना निधी कमी पडतोय, याला यावरती अजित पवारांना स्पष्टीकरण द्यावं लागलं की मी त्या दत्ताबरोबर बोलतो आणि काय हे ते सांगतो पुन्हा. म्हणजे पत्रकारांनी जो प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी असं सांगितलं की त्याला कुठं विकास निधी कमी पडलाय ते मी पाहतो. अजित पवारांच्या देखील जे मनात असतं ते दत्ता भरणे यांच्या तोंडून सुचवलं जातं, परंतु वस्तुस्थिती देखील खरी आहे की शेहेचाळीस हजार कोटी फुकट जात आहेत. त्याच्यामुळं सरकारला त्याचं दुःख आहे, मुख्यमंत्र्याला त्याचं दुःख झालेलं आहे की ह्याच्यातले पैसे इतरांना कोणाला भेटत नाहीत, हे लाडक्या बहिणीच्या खात्यात जातात. हे सगळ्यात मोठं दुःख या मंत्री आमदार महोदयांचं झालेलं आहे. तर बघा आता ही योजना काही काळ तरी हे सरकार बंद करील असं एकंदरीत दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.